दिल्ली विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकीच्या मतमोजणीत भाजपनं सुरुवातीपासूनच आघाडी घेतली. दिल्लीत भाजपनं जोरदार मुसंडी मारल्याचं दिसतंय. तब्बल सत्तावीस वर्षांनी भाजप दिल्लीत सत्तेत परतताना दिसणार आहे. या निवडणुकीत आपचा मात्र दारुण पराभव झालाय आणि काँग्रेसलाही यश मिळवता आलेलं नाही. इंडिया आघाडीत एकत्रित असणाऱ्या आपने आणि काँग्रेसनं दिल्ली विधानसभा निवडणूक मात्र स्वतंत्रपणे लढवली आणि त्यामुळेच भाजपला दिल्लीत विजय मिळवता येणं शक्य झालं, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. आणि यावरच जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि आमदार रोहित पवार या नेत्यांनी यावर प्रतिक्रिया दिल्यात. या निकालावरून ओमर अब्दुल्ला यांनी आम आदमी पार्टी आणि काँग्रेसवर टीका केली आहे. ओमर अब्दुल्ला यांनी एक्सवर टीका केली आहे, ते नक्की काय म्हणतायत ते पहा. आपापसात आणखी लढा आणि एकमेकांना संपवा असं सांगताना ओमर अब्दुल्ला यांनी एका मीमचा वापर यात केलाय. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी देखील काँग्रेस आणि आप एकत्रित निवडणूक लढले असते तर चित्र वेगळं असतं अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आप और कांग्रेस दोनों का जो राजनैतिक प्रतिद्वंदी है, मैं शत्रु नहीं कहूंगा, वो भारतीय जनता पार्टी है. हमको भारतीय जनता पार्टी की हराने के लिए, सत्ता से दूर करने के लिए आप भी लड़ती है, कांग्रेस भी लड़ती है, लेकिन अलग अलग लड़ती है. अगर एक साथ हो तो दिल्ली का नतीजा डेफिनेटली पहले एक घंटे में ही बीजेपी की हार सुनिश्चित हो जाती.
दरम्यान आप आणि काँग्रेस लोकसभा निवडणूक इंडिया आघाडीत एकत्रित लढले होते. मात्र दिल्ली विधानसभेत दोन्ही पक्षांनी स्वतंत्र लढण्याची घोषणा केली. त्यानुसार त्यांनी दिल्लीतील सर्व सत्तर जागांवर एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभे केले आणि याचाच फटका आपला आणि काँग्रेसला बसल्याचं दिसतंय. जर आप आणि काँग्रेस एकत्रित लढले असते तर दिल्लीत भाजपच्या वीस पेक्षा अधिक जागा निवडून आल्या नसत्या असं आमदार रोहित पवारांनी म्हटलंय. ते काय म्हणतायत पहा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्याबद्दल भाजपचं अभिनंदन. पंधराहून अधिक ठिकाणी भाजपच्या विजयी उमेदवारांचं मताधिक्य हे तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारांना मिळवलेल्या मतापेक्षा खूप कमी आहे आणि ही सर्व आकडेवारी बघितली तर इंडिया आघाडी असती तर भाजपा वीस जागांच्या वर देखील गेले नसते. दिल्ली निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या नेतृत्वात सरकार स्थापन व्हावं ही माझी व्यक्तिगत भावना होती. उचित अनुचित अशा सर्व मार्गांचा वापर करून निवडणुका लढणाऱ्या भाजपसारख्या महाशक्ती विरोधात लढताना समान विचारधारा असलेल्या पक्षांनी एक दोन पाऊल मागे पुढे घेण्याची गरज होती, परंतु दुर्दैवानं इंडिया आघाडीतील पक्षांनी आपापले इगो बाजूला सारले नाहीत. परिणामी अशक्य असणारी विजयश्री भाजपनं खेचून आणली. ही बाब ट्रॅडिशनल पद्धतीनं लढणाऱ्या सर्व नेत्यांनी लक्षात घ्यायला हवी. तर अशा शब्दात आमदार रोहित पवारांनीही काँग्रेसला आणि आपला सुनावलंय.
लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीत असणाऱ्या काँग्रेस आणि आपनं दिल्ली विधानसभा एकत्रित न लढवल्यानंच त्यांना त्याची मोठी किंमत चुकवावी लागली आणि त्यामुळेच या मित्र पक्षांनी काँग्रेसला सुनावलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.